रुखवतामधलं एक भांडं राहिलं होतं. हे समय. आणि हे तर वेगळंच वाटत आहे मला. काय राधिकानं एकदम चांगल्या प्रकारचं सुंदर असं देवघर सजवलेलं आहे. आपला गणपती इथेच बसणार आहे. आ
असं ओढण
तुटीला. नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं चालू आहे दोघांचं सासूनाचं. दोघी सासूना काय करताय का डिस्कस?
माझे बाबा आले होते.
हां, आणि हे काय खूप सारं सामान दिसतं मला तर.
सामान घेऊन आले तिचे बाबा, बालाजीला गेले होते.
अच्छा, म्हणजे मामा हां, मामा गेले होते बालाजीला ना, म्हणजे राधिकाचे बाबा.
बालाजीला गेले होते.
तीर्थाला.
हां, तीर्थाला गेले होते.
तर प्रसाद आणलेला.
तर तिकडं गेल्याच्यानंतर प्रसाद आणला. तर काय काय आणलं बघ बरं, इकडंच सर्वांना दाखवशील आणि जोरानं सांग. बरेच जण कमेंट करतात की राधिकाचा आम्हाला आवाज येत नाही. इकडेच सर्वांना जोरानं सांग.
प्रसाद आणलेला आहे बाबांनी. हे अष्टगंध आहे आणि कुंकू. हे प्रसाद आहे.
प्रसाद सर्व अष्टगंध, कुंकू आणि हे काय का? हां,
प्रसाद.
हे खूप महत्त्वाचं असते ना. गोड आहे का ते लाडू आहे?
हा, तेच लड्डू म्हणतात.
तर मी पण गेलो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल माझ्या आधी, लग्नाच्या आधी. तर तेव्हा एक प्रसाद भेटते आपल्याला, लाडू असते बालाजीचा ते. आणि इकडं हे हे तिकडून आणलं का कुठून घेतलं भातकं?
बाहेर घेतलं असेल. बाहेर घेतलेलं.
चिवडा वगैरे बाहेर घेतलेला आहे नंतर इथून. आणि हे काय हे वेगळंच वाटत आहे मला.
हे अगरबत्ती, धूप अगरबत्ती म्हणतात ना.
धूप अगरबत्ती. अच्छा, हे बालाजीला असते का जास्त का आपल्या इकडे पण भेटते?
आपल्या इकडे मिळतात ते.
पण आणलं तिकडून.
हा.
धूप अगरबत्ती पण आणलेलं आहे, कारण आता आलेलं आहे गणपती, महालक्ष्म्या सर्व त्याच्या हिशोबानं. आणि बरंचसं सामान आणलेलं आहे. आणि आता तुम्ही म्हणसाल हे काय आहे, तर विशेष आहे. आणि हे काय समय ना?
हे समय राहिली
हा.
एक समय राहिली होती, एक आली होती. ते तिच्या आईने दिली मग ते.
म्हणजे लग्नातलं भांडं आणखीन पण राहिलं होतं.
हो.
अच्छा, तर ते म्हणतात ना, ते काहीतरी भांडे देतात कशातनी?
कशात?
रुखवतातलं ना?
हा, अच्छा, तेच ना.
हा, रुखवतामधलं एक भांडं राहिलं होतं. हे समय.
आणखी
आणि हे तर वेगळंच वाटत आहे मला. काय आहे?
हे आपण याला वापरतो ना पानं, देवपूजेला, पूजेसाठी वापरतो ना.
पूजेचे पानं आहे की खाण्याचे पानं आहे?
खायचे पान
खायचे पण, पूजेचे पण, दोन्ही वापरू शकतो ना.
नागिलीची.
नागिलीचे पानं. एक कोमा कशी काय निघाली बरं?
नागिलीची पानं आहे आणि ते वेगळं असेल काय बी असेल किंवा मग
निघत आहे.
नाही नाही.
वेगळं. हां, तेच आहे का?
हा.
तर अशा प्रकारचं एक
बी कुठून आणलंय?
आईनं लावलेलं असेल ते.
लावलेलं आहे का तिकडून आणलेलं आहे ते पण?
तिच्या आईने धाडले.
नाही, लावलेलं आहे ते.
तिचे बाबा आले.
घरी का?
हा.
तर घरी त्यांनी केलेलं आहे नागिलीच्या पानाचं बीज तयार आणि असे कोमं आलेले आहे.
हे काय कोमा आहे याच्यात?
हां. तर याचं कोमं बी आता मलाही माहिती नाही आहे बी कशा प्रकारचं असते तर, कारण हे पहिल्यांदाच आमच्या इकडे, आता मी तर इकडे झाड वगैरे पाहिलेच नाही, पण नागिलीचे सर्व असं रोप दिलं, हां, वेल दिलेले.
मडके कसे काय आणले?
आणि ते मडक्यात टाकलेलं आहे बी आणि मडक्यात सगळं दिलेलं आहे पूर्ण.
हा, मडके.
आणि आजच्या असं ठेवायचं आहे, त्याला फक्त पाणी द्यायचं आहे. आणि पाणी कोण देणार आहे आता?
राधिका म्हणजे मी.
राधिकाच पाणी देणार त्याला. आणि खाणार कोण आहे ते पानं?
खाणार नाही, पूजेसाठी.
पूजेसाठी ना. आणि नागिलीचे पानं खातात पण ना मग?
बी, खायला जमते ना.
खायला पण चालतात ना.
खायला चालतात.
तर असं झालेलं आहे सर्व. चांगलं सामान दिलेलं आहे आणि कुणालाही असते.
आपल्या गावात.
ॲक्च्युली फोन आलता ना तुला?
हो, आला होता ना.
बालाजीला गेले होते, तिरुपतीला, तिरुपती बालाजी, तेव्हाच फोन लावला होता मामांनी काय आणायचं. आणि तुम्हाला दिसत असेल मागे गणपतीचं डेकोरेशन घर, देवघर. तर आपलं देवघर बघा किती छान आणि सुंदर एकदम राधिकानं सजवलेलं आहे. तर एकदम सुंदर असं देवघर आपलं दिसत आहे आणि त्याची मेहनत आहे राधिकाची सर्व. खूप मेहनत केलेली आहे. आता बघा व्हिडिओ घेताना जवळपास पूर्ण झालेलाच नाही तिचं, चालूच आहे आणखी डेकोरेशन आणि खूप सारं राहिलेलं थोडंसं, तर तुम्हाला शूटमध्ये दाखवणारच आहे. आणि जवळपास आता बघा इकडे बघा, आता वाजत आलेस 11:45. जय श्रीरामचे घड्याळच आहे तेच आपला टाईम दाखवत आहे 11:45ची. तर अशा प्रकारचं झालेलं आहे जवळपास आता. म्हणजे पहिले जे आल्याबरोबर ते एक तर भूक लागली होती, जेवण केलं आणि तिचं पाला डेकोरेशन खूप छान केलं होतं. एक वेळेस सांगशील सर्वांना की काय काय केलं आणि किती बाकी आहे तर?
एवढं केलेले, आणखी क्रॉप पेपर राहिले, क्रॉप पेपरचे फुलं बनवायचे.
एक वेळेस काय क्रॉप पेपर?
हां, पेपरचे अशा म्हणजे आणखी राहिलेच बनवायचं.
कारण खूप उशीर झाला होता आणि आजचा उद्याला तुम्हाला काही शूटमध्ये नव्हता, तर त्याच्या हिशोबानं मतलब चांगल्या प्रकारचं देवघर सजवलेलं आहे तू आणि खूप छान दिसत आहे.
आणखी गणपतीला डेकोरेशन.
आणि थोडंसं बाकी आहे, हे बघा, हे काय राहिलं का?
हे गणपतीला टोप वगैरे बनवायचं ना आणि माळा वगैरे बनवायच्या गळ्यामध्ये, ते राहिलं बनवायचं.
हे डेकोरेशन करायचं.
हां, तर गणपती जेव्हा आणतो ना आपण, त्याच्या हिशोबानं सर्व जे हां जे जे असतात, आता खूप बारीक डिझाईन मला माहिती नाही ते. काय आहे ती, कशाला फेट्याला?
हा, फेटेल लावायला, म्हणजे टोप बनवायचा ना, त्याला लावायचं.
गणपतीच्या टोपाला, गळ्यामध्ये माळ टाईप डिझाईन खूप सारे बारकं आहे, तर तुम्हाला बारीक सर्व डिझाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे जेव्हा गणपती येईल तेव्हा. तर राधिकानं एकदम चांगल्या प्रकारचं सुंदर असं देवघर सजवलेलं आहे. आपला गणपती इथेच बसणार आहे. तर एक वेळेस सर्वांना सांगशील की तू कसं केलं, जेणेकरून आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल लोकाला, आपल्या मित्रांना, आपल्या यूट्यूबच्या
चॅनल.
हां, जे आपल्या यूट्यूब चॅनल टाकू आपण, तर आपलं जे आहे सबस्क्रायबर त्यांना पाहायला भेटेल की कसं देवघर सजवलं. तर सांगशील एक वेळेस सर्वांना.
हे पहिले पेपर लावून घेतलेला आहे.
कोणता पेपर आहे हो?
हे चुनरी पेपरमध्ये.
चुनेरी पेपर ना. तर बघा, असं चांगलं डिझाईन आहे चुनेरी पेपरचं, जेणेकरून आपल्याला असं वाटेल की आपलं जसं भीतीला कसं असते विटीचं, हां, भिंतीसारखं.
भिंतीसारखं दिसतं.
आणि खूप चांगलं दिसतं आणि तिनं काढलं पण तसं चुनेरी पेपर तशा प्रकारचं. आणि दुसरं परत
आणखी हे लावलेलं आहे हार वगैरे, माळा वगैरे लावलेला आहे. हे घरी बनवलेले नाही आहे, विकत आणलेले आहेत ते पूर्ण. आणखी हे पण मी विकत आणले.
हां, तर हे सर्व डिझाईनसाठी आणलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला आकर्षित करत असेल हे काय, मोर पंख. तर मोर पंख हे आपल्या आधीच होते, तर देवघरामध्ये एका साईडला ठेवलेले होते. आणि आता ते कसं शोकच्या हिशोबाने तिने काढले आणि लगेच लावले ते. आणि चिटकोले पण आहेत त्याला, बघा कशा प्रकारे बारीक चिटकोलेलं आहे तर. आणि हे डबल असते ना, टू टेपचं त्याच्या हिशोबाने चिटकोलेलं.
टू टेप,
आणि मस्त मांगारी जी असते, आसन म्हणतो किंवा मग काय म्हणतात त्याला,
चक्र,
चक्र तर म्हणतातच. आणि मांगा डिझाईनसाठी चांगल्या प्रकारचं घेतलेलं आहे. आणि खूप थोडंसं राहिलेलं आहे, उशीर झाला होता तर एक शूट घेतलेला आहे. आणि तुम्हाला गणपती जेव्हा बसू ना तेव्हा चांगल्या प्रकारचं पद्धतशीरमध्ये थोडंसं बघायला मिळणार आहे.
आणखी
आणि त्या दिवशी खरेदी केलेलं समय वगैरे आहे, तर हे पण छान दिसत आहे. आणि थोडंसं लाईटिंग वगैरे होत्या, तर थोडंसं लाईटिंग पण चांगलं आहे आता.
हे नाही लावत.
आणि फोकसमध्ये चांगला उजेड पण पडत आहे त्याचा. आणि आसन गणपती जेव्हा बसेल ना तेव्हा इथं आसन पण टाकलेलं आहे. आसनच आहे ना ते.
असं.
तर नक्की एकदा राधिकासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुम्हाला खरंच सांगा व्हिडिओ हा कसा वाटला आणि आपलं जे आहे राधिकानं डेकोरेशन केलेलं ते कसं वाटलं तर. आणि खूप सारं आता ते या सेंचुरी पेपर आणलं, त्याचं काय करणार आहे?
याचे फुलं बनवायचे क्रॉप करून अशा प्रकारे. आणखी राहिलं.
तर थोडंसं राहिलेलं फुलं, तर ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आता खूप उशीर झालेला आहे, तुम्ही पाहिला असाल टाईम.
इथं लावा.
तर आता झालेला थोडंसं आराम करायचा आमचा वेळ. आणि आई पण खूप थकलेलं आहे इकडं, वाटत आहे तिच्या चेहऱ्यावरून. तर भेटूया. हां, साफसफाई पण केलेली आहे, कारण तुम्ही पाहिलं असेल पुढच्या व्हिडिओ, आतल्या व्हिडिओमधून पावसाचा थोडासा प्रॉब्लेम होता साफसफाई करताना तेव्हापासून.
साफसफाई केलेली आहे.
आणि देव आले तर सर्व घरच्यांना कामं लागतात, त्याच्या हिशोबाने पूर्ण काम लागलेले आहे. आणि आता वाजलेले जवळपास आम्हाला झोपायला 12. तरी शेवटी एक म्हटलं व्हिडिओ शूट घ्यावं आणि नंतर आराम करा थोडासा. तर आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या शूट. लायटिंगमध्ये असं झालेलं आहे. काय केलं गे?
काय झालं?
मी लायटिंग लावायला गेलो आणि थोडंसं हे निघालं होतं, म्हटलं चिटकाव. तर हिनं बघा हे फेविस्टिक कुठे आहे ती फेविस्टिक राहिलं इथं चिटकवायचं आणि बोटाला चिटकवलं, असं झालं सर्व झालं डेकोरेशन.
बोट कसं काय चिटकलं तुमचं?
या पाना फेविक्विक कुठं लावलं तू?
मी तर व्यवस्थित लावलं.
इथं लावायचं तर इकडे लावलं ना. आता कोण अरे थांब, अगं ते पूर्णच तुटून जाईल, नाही तर माझं बोट निघेल. असं असते बघा. सर्व थोडंसं काम राहिलं तर त्याच्यामुळे थोडं वांदे झालेले आहे. तर आता बोटही निघत नाही आहे आणि तुटाचा भेव आहे.
बरं ते
आणि कालच मार्केट तू पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, खरेदी करताना नवीनच खरेदी केलं, पण आता हे याचं नेमकेच काय झालं वेळेवर ते थोडंसं कॉईल नाही सटला होता इकडे आण.
बरं ते जाऊ दे, पण लाइटिंग कशी लागणार?
हा, कुठली लाइटिंग?
हेच लाइटिंग कशी लावायची आता?
हे लाइटिंग आता मुश्किल आहे, बोटच निघायचं ते बघ पहिले. बोटाचं मास चाललं, लाइटिंगचं काय करतं? हा.
असं ओढा ना.
तुटेल ना. हे बघा असं आहे कैल पुरंच घेतलं उचलून आता आहे ना.
निघाल आता, ते कसं बसणार?
आणि हे आता हे निघालं का? हे लाईट लागतील कायचे?
नाही, आता नाही लागणार ते, कारण त्याला जॉईंट दिलेला असतो ना इथं, तोच तर निघाला पूर्ण.
अरे तुला हे कॉईल जे आहे ना बॅटरीची छोटी, हे चिटकवायला सांगितले.
मग मी तेच तर केलं.
ते केलं नाही, बोट चिटकवलं तू माझं. काय चिटकवायला सांगितलं काय मित्रांनो, बघा असं आहे.
बोट चिटकलं.
पूर्ण सर्व डेकोरेशन केलं अशा प्रकारचं.
डेकोरेशन.
म्हणजे चांगलं डेकोरेशन आणि वेळच चालू होतं डेकोरेशन मध्ये थोडंसं.
आणि आता ॲक्च्युअली काय आलं, सर्व लाईट वगैरे लावलं, हे लागलं पण चांगल्या प्रकारचं, असं नाही म्हणत, पण ते थोडंसं धक्का लागला, खाली पडलं आणि असं पडलं तर असं पडलं तर हे ढिल्लं होतं का काय, ते ॲटोमॅटिक निघालं. ॲटोमॅटिक निघालं तर मग थोडंसं म्हटलं चिटकव त्याला परत या साईजवरती, तसं जर चिटकवलं असतं तर निघालं असतं. तिने राहिलं ते चिटकवायचं बोट चिटकून टाकलं.
मी काय मुद्दाम केलं का?
मुद्दाम नाही, ते हे पूर्ण हे जे आहे ना डेकोरेशन, याच्या नादात तू पूर्ण वेळ तिकडे दिला.
आणि माझं लक्षच नव्हतं.
चांगलं डेकोरेशन केलं आणि इकडचं जे लाईटिंगचं आहे ते हुकून गेलं. आता हे वड काढ, तूच काढ आता, तूच चिटकवलं ना. पाहिजे मास नक मास नक.
आता माझ्या बोटाला चिटकणार नाही.
निघालं रक्त. तुझ्याला काही नाही होत, ते सुकलेलं आहे. तर सर्व झालेलं आहे शेवटी, आणि शेवटी यानं दिला धोका.
आता काय बसणार का ते?
आयटम खूप छान आणला होता असं बघ कसं होतं.
आता तुमचं बोट जर निघालं, पण तुमचं बोट निघालं, पण ते आता निघून बसन.
हम्म? हो ना, हे बघ ना, मासे आलं का ते नाही.
मग त्याला काय होते?
हा जमते त्याला, खाता नाही काही लागते.
काही नसते होत.
चटणी लागली, काही लागलं की.
काय होणार आहे त्याला?
हं? पण हे गेलं ना.
ते जाऊ द्या, पण तुमचं बोट निघालं ना, तेच मेन होतं.
हा, ते नेमकंच काढलं आणि थोडंसं डबल पुन्हा एकदा राधिकाच्या हाताने आम्ही दोघांना व्यवस्थित जोडलं. तर आता बघूया लागते का नाही, तर का गेले आपले पैसे पाण्यात, किंवा मग दुकानदार वापस घेते का नाही ते पण. चला इथं मी व्हिडिओला. अरे गेलं ग हे.
बिघडलेलं आहे.
बिघडलं, नाही जमणार आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं चांगलं आणलं होतं आणि बघून पण आणलं होतं, पण आजकाल का झालं त्याला, पडलं का काय, तर चायनीज म्हणतात ना, तर चायनीज असं असते. तर घेताना थोडासा विचार करूनच घ्या, कारण आम्हाला असं वाटलं चांगलं आहे म्हणून. आता इकडे दुकानात जाणार आहे उद्याला आणि चेक करणार आहे, जर व्यवस्थित असलं परत भेटते का नाही बघावं लागणार आहे. आणि आपला व्हिडिओ तुमचं डेकोरेशन चालू आहेच, तो बघून घ्या तुम्ही इकडे सर्व. तर भेटूया पुढच्या शूटपर्यंत, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू करू.